इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गणित भाग 2च्या प्रकरण तिसरे वर्तुळ यातील सराव संच 3.1 मधील उदाहरण क्रमांक 3 आणि 4. याआधीच्या व्हिडिओमध्ये आपण उदाहरण क्रमांक 1 आणि 2 पाहिले आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. चला मग पाहूया उदाहरण क्रमांक 3. मित्रांनो, तिसरं उदाहरण, रेख RM आणि रेख RN हे केंद्र O असलेल्या वर्तुळाचे स्पर्शिका खंड आहेत. तर रेख OR हा कोन MRN व कोन MON या दोन्ही कोनांचा दुभाजक आहे हे सिद्ध करा. सर्वात अगोदर मित्रांनो, प्रश्न वाचल्यानंतर त्या ज्या संकल्पना आहेत त्या आकृतीच्या कोणत्या ठिकाणी कोणती संकल्पना आहे हे व्यवस्थित पाहिलं पाहिजे. बघा, रेख RM कुठं आहे ही आणि रेख RN ही, ह्या केंद्र O असलेल्या वर्तुळाचे, हा बघा हा O केंद्र आहे, हे वर्तुळ आहे, या वर्तुळाचे काय आहेत ते स्पर्शिका खंड RM आणि RN. आता या आकृतीला पाहिल्यानंतर आपल्याला आठवण आली असेल, आपण स्पर्शिका खंडाचं प्रमेय बघितलं होतं की वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदूतून आपण वर्तुळाला ज्या स्पर्शिका काढतो त्या एकरूप असतात एकमेकींना. ते एक लक्षात ठेवायचं आहे, अशी आकृती दिसली म्हणजे. त्याच्यानंतर बघा, तर रेख OR हा कोन MRN व कोन MON या दोन्ही कोनांचा दुभाजक आहे हे सिद्ध करायचं आहे. रेख OR कुठे आहे? हा बघा मधोमध कोन MRN कोणता आहे? MRN आणि MON, MON या दोन्ही कोनांचा आहे. बघा, हा MON आणि हा MRN या दोन्ही कोनांचा हा OR दुभाजक आहे असं आपल्याला या ठिकाणी सिद्ध करायचं आहे. दुभाजक म्हणजे काय की समान दोन भाग करणारी रेख. मग यासाठी आपल्याला काय बघावं लागेल, आकृतीचे निरीक्षण करा. हा OR आपल्याला दुभाजक दाखवायचा आहे. मग दुभाजक दाखवण्यासाठी काय करावं लागेल, सर्वप्रथम विचार करायचा. या प्रकारच्या आकृतीमध्ये OR हा दुभाजक आहे हे दाखवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला हा वरचा त्रिकोण आणि खालचा त्रिकोण हे दोघे एकरूप आहेत हे दाखवावं लागेल. दोघं त्रिकोण एकरूप आहेत हे कसं सिद्ध करायचं, त्यासाठी त्या त्रिकोणांच्या संगत बाजू एकरूप आहेत हे दाखवावं लागेल. कसं दाखवणार मग बघा, सर्वप्रथम MO आणि NO या बाजू आपण एकरूप दाखवू शकतो का, कारण त्या त्रिज्या आहेत. त्याच्यानंतर MR आणि NR या पण एकरूप दाखवू शकतो का, कारण की त्या स्पर्शिका खंड आहेत, त्या स्पर्शिका खंडाच्या प्रमेयानुसार. त्याच्यानंतर या दोन्ही बाजूंनी बनवलेले कोन 90-90 अंशाचे असतील, कारण स्पर्शिका त्रिज्या प्रमेयानुसार त्रिज्येला ही स्पर्शिका लंब असते, म्हणून या ठिकाणी 90 अंशाचा कोन तयार होतो, या ठिकाणी पण होतो. म्हणून मग दोघंही कोन एकरूप असतील म्हणजेच काय की बाजू कोन बाजू, बाजू कोन बाजू या प्रमेयानुसार म्हणजे बा को बा कसोटीनुसार हे दोघे कोन एकरूप आहेत असं आपण दाखवू शकतो. आणि त्याच्यानंतर मग दोघंही कोन कसे या MON आणि MRN चे भाग आहेत हे आपण पुढे स्टेप बाय स्टेप बघू. सर्वप्रथम आपण या ठिकाणी लिहू की MO लंब MR. या ठिकाणी आपल्याला दिसतंय की रेख MO लंब रेख MR आणि रेख NO लंब रेख NR. ठीक आहे, हे स्पर्शिका त्रिज्या प्रमेयानुसार. म्हणून काय होईल मग OMR कोन M किंवा कोन OMR, बघा M मध्ये आला म्हणजे तो कोन धरला जाईल OMR, किंवा नुसता कोन पण लिहिला तरी चालेल. आणि त्याचबरोबर एक इथं ONR किंवा नुसता N लिहिला तरी चालेल. हे दोघांचे माप किती आहेत, 90 अंशाचे आहेत. याला आपण 1 नंबर देऊन ठेवूया. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आपण पाहू शकतो, MR आणि NR स्पर्शिकाखंड आहेत. रेख MR एकरूप रेख NR का स्पर्शिका खंडाचे प्रमेय. याला पण आपण 2 नंबर देऊ. त्याच्यानंतर हा 90 अंश दाखवला, हा दाखवला. आता MO आणि NO या समान आहेत का, कारण की त्या वर्तुळाच्या त्रिज्या आहेत. म्हणून रेख MO एकरूप रेख NO का वर्तुळाच्या त्रिज्या, याला देऊ आपण नंबर 3. बघा तिघही गोष्टी आपल्या याच्यावरून आपण बा को बा कसोटी या ठिकाणी लावू शकतो. आणि म्हणून 1, 2 व 3 वरून कोन किंवा त्रिकोण OMR एकरूप त्रिकोण ONR बा को बा कसोटीनुसार. त्रिकोण असतील तर कोन सुद्धा एकरूप असतील, म्हणून कोन OMR एकरूप कोन ONR. आता आपण हे दोन कोन जर एकरूप असतील, व्यवस्थित लक्षात घ्या, OMR आणि ONR हे दोघही कोन एकरूप आहेत. मग आपण या ठिकाणी पाहू शकतो की MRN हा जो कोन आहे याचे ते दोन भाग आहेत, एक वरचा भाग एक खालचा भाग, आणि दोघंही समान भाग आहेत. मग MRN चे ते दोन समान भाग पडलेले आहेत, MRO आणि ORN असे ते दोन भाग पडलेले आहेत. म्हणून आपण या ठिकाणी लिहू की कोन MRN बरोबर MRN ची किंमत किती आहे, MRO अधिक ORN. कोन MRO अधिक कोन ORN किंवा NRO लिहिला तरी चालेल, ORN लिहा किंवा NRO लिहा, फक्त R मध्ये आला पाहिजे. मग आता MRO म्हणजेच NRO, दोघांची किंमत सारखी आहे, म्हणजेच काय मग 2 MRO असं लिहू शकतो आपण. ओके, कारण MRO आणि NRO ची किंमत सारखी आहे, म्हणून MRO ची दुप्पट ही कोन MRN आहे, आणि म्हणून कोन MRO हा MRN च्या निम्मे आहे. कोन MRN च्या तो काय आहे, निम्मे आहे, 1/2. तसंच या बाजूचं पण करून घ्या, कारण आपल्याला MRN आणि MON या दोघींचा दुभाजक आहे असं दाखवायचं आहे, आणि म्हणून आता आपण याचं काम केलं, आता याचं काम करूया. मग जसा MON सुद्धा मोठा कोन आहे, या मोठा कोनामध्ये MOR आणि RON हे दोन कोन बसतायत. MOR आणि NOR ची बेरीज केली तर आपल्याला MON मिळतोय. बघा हा मोठा कोन जो आहे याच्यात हा एक कोन आणि हा एक कोन असे दोन कोन बसतायत, म्हणून लिहू मग आपण याला आपण 4 नंबर देऊ शकतो, गरज लागली तर ते आपण घेऊ पुढे. कोन MON बरोबर MON ची किंमत किती आहे मग MOR अधिक NOR किंवा RON.
म्हणजेच ह्यांची किंमत सारखी असल्यामुळे आपण MOR ची दुप्पट लिहू शकतो. दुप्पट कोन MOR. आता दुप्पट जर असेल MON म्हणजेच MON हा MOR हा MON च्या निम्मे आहे. मग या ठिकाणी आपण लिहू की कोन MOR बरोबर 1/2 कोन MON. हे आपल्या पद्धतीने आपण डोकं चालवून आपण त्या स्टेपपर्यंत कसं जायचं हे बघायचं आहे. याला आपण 5 नंबर देऊ शकतो. आता बघा मग विद्यार्थी मित्रांनो, दोघंही कोन दोन दोन कोनांची बेरीज करून ते मोठे मोठे कोन आपण दाखवले आहेत. ठीक आहे, म्हणून मग आपण ह्या महत्त्वाच्या गोष्टी बघा, 4 नंबर आणि 5 नंबर याच्यामध्ये MRO हा MRN च्या निम्मे आहे. MRO हा MRN हा MRO च्या निम्मे आहे, सॉरी MRO हा MRN च्या निम्मे आहे, तसेच MOR हा MON च्या निम्मे आहे असं दाखवलं. दोघंही समान आहेत असं दाखवलं आणि म्हणून आपण विधान क्रमांक 4 व 5 वरून असं म्हणू शकतो, आपल्याला जे विचारलेलं आहे ते की रेख OR हा कोन MRN आणि कोन MON या दोन्ही कोनांचा काय आहे, तो दुभाजक आहे. रेख OR हा कोन MON व कोन MRN यांचा दुभाजक आहे, हे सिद्ध होत आहे या ठिकाणी. ठीक आहे, पुन्हा लक्षात घ्या कसं केलं होतं. स्पर्शिकाखंड एकरूप दाखवले, त्रिज्या एकरूप दाखवल्या, बाकोबा कसोटीनुसार त्या AM दोघांची 90 मापं दाखवली, बाकोबा कसोटीनुसार दोघं कोन एकरूप दाखवले, त्याच्यानंतर मोठ्या कोनांमध्ये आपण लहानांची बेरीज केली आणि त्यानुसार आपण हे गणित सोडवलं. आता पाहूया शेवटचं उदाहरण. चौथं आणि शेवटचं उदाहरण जे या सराव संचातील आहे ते असं आहे की त्रिज्या 4.5 सेंटीमीटर असलेल्या वर्तुळाच्या दोन स्पर्शिका परस्परांना समांतर आहेत, तर त्या स्पर्शिकांतील अंतर किती हे सकारण लिहायचंय. समजून घ्या एक वर्तुळ आहे. आता वर्तुळ दिलेलं आहे, त्याचं नाव गाव काही दिलेलं नाही, आपण त्याला ओ केंद्र मानून घेतलं. वर्तुळाच्या दोन स्पर्शिका परस्परांना समांतर आहेत. समजून घ्या ही एक स्पर्शिका आहे, ही एक स्पर्शिका आहे. ठीक आहे, यांना आपण नावं देऊ शकतो.
इथं एक बिंदू, हा स्पर्श बिंदू, हा एक स्पर्श बिंदू ए, या स्पर्श बिंदूला नाव देऊ बी, याला सी, इथं याला पी, याला क्यू, याला आर असं नाव देऊ आपण रेषांना. ठीक आहे, म्हणजे आकृती जर प्रॉपर काढली तर त्यावरून आपल्याला गणित पण व्यवस्थित समजू शकेल. मग आता या प्रश्नानुसार आपण आकृती काढलेली आहे, वर्तुळ काढलेलं आहे, त्याच्या स्पर्शिका काढलेल्या आहेत ज्या की एकमेकींना समांतर आहेत. आता या समांतर आहेत त्या स्पर्शिकांमधील अंतर किती हे आपल्याला सर्वप्रथम काढायचं आहे आणि ते तेवढं अंतर का आहे ते पण आपल्याला दाखवायचं आहे. या ठिकाणी त्रिज्या पण दिलेली आहे 4.5 सेंटीमीटरची. ठीक आहे, तर बघा मग आपण सर्वप्रथम या ठिकाणी लिहू शकतो की ओ केंद्र असलेले हे जे वर्तुळ आहे त्याची त्रिज्या 4.5 सेमी आहे. ठीक आहे, याची 4.5 सेंटीमीटर त्रिज्या आहे हे आपल्याला प्रश्नात दिलेलं आहे आणि ते आता उत्तरासाठी आपल्याला खूप आवश्यक आहे. आता अंतर दोन स्पर्शिकांचं काढायचं असेल तर त्या ठिकाणी त्रिज्या ही आपली सहाय्यक असते. मग आता याच्यात या स्पर्शिकेमध्ये हा बिंदू जो आहे हा आणि ह्या स्पर्शिकेचा हा बिंदू हे एकमेकांचं अंतर किती आहेत हे आपल्याला सांगतील. आता बघा मग हे आपण जोडून घेतलं केंद्रबिंदूला तर या ठिकाणी ही एक त्रिज्या तयार होईल 4.5ची आणि ही एक त्रिज्या होईल 4.5ची आणि दोघंही एकमेकींना समांतर असल्यामुळे जी या ठिकाणी जीवा तयार होणार आहे ती व्यास आहे, म्हणजे ती त्रिज्येची दुप्पट असणार आहे. व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो हे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे आणि म्हणून ही त्रिज्या आणि ही त्रिज्या असे या दोघं त्रिज्या मिळून हा व्यास तयार होतोय आणि म्हणून 4.5 अधिक 4.5 बरोबर 9 असं हे BQचं अंतर या ठिकाणी तयार होईल. मग या ठिकाणी लिहू आपण की रेषा AC समांतर रेषा PR हे दिलेलं आहे आपल्याला. आता रेख BQ बरोबर BO अधिक OQ, रेख BO अधिक रेख BQ. BOचं माप आहे 4.5, BQचं माप आहे 4.5 आणि म्हणून रेख BQ बरोबर 4.5 अधिक 4.5 बरोबर 9 सेंटीमीटर. BQचं माप या पद्धतीने 9 सेंटीमीटर काढलं तर आपण हे उत्तर काढलं, कारण की व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो आणि म्हणून त्यांनी विचारलं आहे की स्पर्शिकामधील अंतर, म्हणून या दोन स्पर्शिकांतील अंतर 9 सेंटीमीटर आहे, कारण बिंदू B व बिंदू Q हे एकमेकांपासून 9 सेंटीमीटर अंतरावर आहेत आणि ते व्यासाचे दोन बिंदू आहेत, व्यासाची दोन टोके आहेत असं म्हणू आपण. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा सराव संच या ठिकाणी संपलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे गणित सोपे वाटले असतील अशी मी आशा करतो. शिकवलेलं समजलं असेलच. पुन्हा भेटूया सराव संच 3.2 मध्ये. तोपर्यंत नमस्कार.